आज आपण पाहणार आहोत किंक्रांत स्पेशल अशी चिकनची झणझणीत थाळी. इथे एका तव्यामध्ये तेल ॲड करून घेतलेले आहे. यावरती उभ्या साईजचे चिरलेले 2 ते 3 कांदे आपण ॲड करून घेणार आहोत. ते कांदे छान तांबूस होईपर्यंत तव्यावरती परतून घ्यायचे आहे. सोबतच लहान अर्धी वाटी इतके खोबऱ्याचे काप मी इथे कापून घेतलेले, ते सुद्धा तव्यावरती छान परतून घेणार आहोत. छान असं तांबूस रंग येईपर्यंत परतून झाल्यानंतर थोडेसे धने, दालचिनी, लवंग आणि मिरे इथे मी परतून घेतलेले आहेत. 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळसुद्धा इथे तव्यावरती गरम करून घ्यायचे आहेत. हे सर्व आपल्याला मसाल्यासाठी तयार करून घ्यायचे आहे. मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे चिकन शिजवून घेणार आहोत. मसाल्यामध्ये लसूण, आले आणि कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. सोबतच आता 2 चमचे तेल ॲड करून स्वच्छ धुवून घेतलेले चिकन आपण इथे फोडणीला देणार आहोत. फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे, थोडीशी हळद मिक्स करून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि हे चिकन आपण शिजवून घेणार आहोत. इथे मी 1 किलो प्रमाणात ही चिकनची रेसिपी दाखवत आहे. चिकन छान वाफलल्यानंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी ॲड करून घ्यायचं आहे. छान चिकनला वाफ सुटलेली आहे आणि साईडला इथं मी गरम पाणी उकळून घेतलेलं ते पाणी आता मी इथे ॲड करून घेणार आहे. आणि चिकन शिजत आहे तोपर्यंत आता मसाला आपण बारीक वाटून घेऊयात. मसालासुद्धा बारीक वाटून झालेला आहे आणि इथे आता सुक्या चिकनसाठी आपण तयारी करूया. इथे कढईमध्ये तेल ॲड करून घ्यायचे आहे 3 ते 4 चमचे. तेलात चवीनुसार लाल तिखट साठवणीतले मी इथे ॲड करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धा मसाला चिकनमध्ये यूज करण्यासाठी घेतलेला आहे, सुक्कं चिकन बनवण्यासाठी, आणि अर्धा मसाला चिकनचा रस्सा बनवण्यासाठी आपण वापरायचा आहे. इथे आता आपण मसाला छान तेल सुटेपर्यंत तेलावरती परतून घेतलेला आहे. चिकन आपले शिजलेले या मसाल्यामध्ये मिक्स करून छान परतून घेऊयात आणि तुम्ही पाहत असाल छान अशी याला एक वाफ काढून घेणार आहोत. सोबत एका साईडला आपण चिकनचा रस्सा बनवायचा आहे. सेम प्रोसेस आहे, तेल ॲड करून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. इथे 2 ते 3 चमचे लाल तिखट ॲड करून घेतलेले आहे आणि उरलेला जो मसाला होता आपला तो इथे मी मिक्स करून घेतलेला आहे. मसाला छान तेलावरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा.
आणि जो आपण चिकन शिजवून घेतलेला रस्सा होता, म्हणजेच जे पाणी होतं चिकन शिजवलेलं, ते आपण रस्स्यासाठी इथे यूज केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिकनच्या रस्सामध्ये चिकन ॲड करू शकता. अशा पद्धतीने झणझणीत तयार झालेली आहे आपली ही चिकनची थाळी. रेसिपी नक्की ट्राय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ.